छत्रपती युवा मंडळ, न्यू स्टार क्लब आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये मुंबई आर एस बीने प्रथम क्रमांक पटकाविला असून द्वितीय ऑरेंज सिटी नागपूर ही ठरली. धामणगाव रेल्वे ही छत्रपती शिवाजी मंडळ, न्यू स्टार क्लब आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन धामणगाव येथे करण्यात आले होते. ही व्हॉलीबॉल स्पर्धा नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत झाली. व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये अमरावती, यवतमाळ, नागपूर, पुणे, सांगली, सातारा, मुंबई, कोल्हापूर व अनेक शहरातील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मंचावरील मान्यवरांच्या आयोजकांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. अंतिम फेरी ही आर एस बी मुंबई व ऑरेंज सिटी नागपूर यांच्या दरम्यान खेळण्यात आला. अंतिम फेरी पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. रोमांचक असा सामना यावेळी दोन संघामध्ये खेळण्यात आला आणि प्रथम मुंबई संघ ठरला व द्वितीय स्थान ऑरेंज सिटी नागपूर हिने पटकाविला व तृतीय स्थान यवतमाळ संघांनी मिळविला. कार्यक्रमाचे समारोप आणि बक्षीस वितरण करण्यात आले. बक्षीस वितरणासाठी मराठी सिने अभिनेत्री नम्रता गायकवाड व भाजपाचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर भाजप धामणगाव रेल्वे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, अर्चना रोठे अडसड, गणेशजी जाधव बांबल, अतुल भोगे, छत्रपती क्रीडा मंडळ अध्यक्ष ऋषिकेश भाऊ जगताप, रवीश बिरे, संजय सायरे अध्यक्ष संघटित युवा पत्रकार संघ धामणगाव रेल्वे, बी पॉझिटिव्ह ग्रुपचे अध्यक्ष विलास बुटले, निखिल भन्साली, राज रगडे, सुरेश पोळ सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार चेतन कोठारी, संजय जांगडा, किरण निस्ताने, मोहन गावंडे, वर्षा दिलीप दगडकर, जिल्हा व्यापारी आघाडी महासचिव भाजपा व इतर मान्यवर उपस्थित होते.
आवर्जून मला उल्लेख करावासा वाटतो की मी इथे Dhamangaon येथे आहे आणि मला वाटतं इथे भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
Point R S B Mumbai, twenty five to Orange City Nagpur. Thank you D J, thank you.
ते छत्रपती युवा मंडळ यांचे अध्यक्ष ऋषिकेश जगताप, अ, त्यांच्यामुळे मी धामणगावला येऊनच, म्हणजे मी मगाशी म्हटलं की हे व्हॉलीबॉलसाठी पंढरी मानली जाते आणि अ, मला असं वाटतं यासाठी मी विशेष आभार मानेन अ, रणनीती मॅनेजमेंटचे, का तर त्यांच्यामुळे मला इथे प्रत्यक्षात येऊन हा व्हॉलीबॉलचा खेळ बघता आलाय.
बढ़िया पॉइंट वहां पर सूझबूझ के साथ दिया हुआ पॉइंट। एक नंबर के युवा खिलाड़ी आसिफ. Twenty five all, पच्चीस ऑल.
रात्रीचे बारा वाजत आलेत, पण मला वाटतं खेळाडूंचा हा अ, ही ऊर्जा आणि हा उत्साह बघून माझाही आनंद द्विगुणित झालाय.
दर्शक तालियां बजा के दोनों टीम का मनोबल बढ़ाए.
सो सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि मला इथे आमंत्रित केल्याबद्दल रणनीती मॅनेजमेंटचे खूप खूप धन्यवाद.
आणि मॅडम, मला म्हणायचं आहे की तुमचा आता जो आगामी पिक्चर किंवा काय आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा.
Twenty six twenty five.
माझी अ, रानबाजार नावाची वेबसिरीज आली होती, त्याचा पार्ट टू येतोय लवकरच. आणि माझा इंद्रधनुष्य नावाचा सिनेमा आहे, ज्याचं चित्रीकरण लंडन लंडनला झालं होतं.
तो पण आता रिलीज होतोय. शिवाय माझी अ, मन घुमतं या गाणं तुम्हा सगळ्यांनीच अ, त्याला खूप प्रेम दिलं, तर त्याचंही पार्ट टू म्हणा किंवा त्याच्याही पुढील गाणी येत आहेत माझ्या प्रोडक्शन हाऊसतर्फे, ज्याचं नाव आहे फ्लॉसम एंटरटेनमेंट. सो मला वाटतं अशी छान अ, गाण्यांची पर्वणी घेऊन आ- येत आहे मी तुम्हा सगळ्यांचा आनंद Double करण्यासाठी.
Twenty six all. छब्बीस all. Twenty six all.
तर या सगळ्या गाण्यांचा मनमुराद आनंद लुटा.
रोमांचक स्थिति में आवा.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.